सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे हे आज धुळे जिल्हा दौऱ्यावर आले असून ते धुळे शहरातील टॉप लाईन हॉटेल या ठिकाणी मुक्कामाला थांबलेले आहेत. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे हे आता चांगलेच अडचणीत सापडले आहेत. माणिकराव कोकाटे हे विधिमंडळात रम्मी खेळत असल्याचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर विरोधक चांगले आक्रमक झाले. आज धुळे शहरात माणिकराव कोकाटे आल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या पदाधिकाऱ्यांनी हॉटेलच्या बाहेर पत्त्यांच्या माळा दाखवत त्यांचा जोरदार निषेध केलाय.
काय आपली मागणी आणि काय भूमिका?
महाराष्ट्राचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे साहेब या ठिकाणी विधानसभेमध्ये पत्त्यांचा रमी गेम खेळत होते. ही शोकांतिका महाराष्ट्रासाठी आहे. शेतकऱ्यांचे असंख्य प्रश्न असताना सुद्धा अशा परिस्थितीने ते जर रमी गेम खेळत असतील, हे धिक्कारव आहे. धुळे जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले असताना आमचा निषेध आहे. आमचा धुळे जिल्हा दौरा त्यांनी करू नये, त्याऐवजी त्यांनी पत्त्यांचा रमी गेम खेळावा अशी मागणी या ठिकाणी आम्ही त्यांना करणार आहोत.
Jagar Jansthan करिता प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.